तर आज मी झटपट आणि कमी साहित्यामध्ये टोमॅटोची चटणी बनवणार आहे. तर इथे मी हे 1 किलो टोमॅटो घेतले आहे, आधी धुवून घ्यायचे. आणि इथे मिक्स टोमॅटो घेतले आहे मी, काही गावरानी पण आहे असे छोटे छोटे आणि काही हे असे मोठे मोठे पण घेतले आहेत. तर याची चव खूप छान लागते अशा टोमॅटोची. तर हे आता धुवून घेतल्याच्या नंतर बारीक चिरून घेणार आहोत आपण. कमी साहित्यामध्ये चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर हे सर्व टोमॅटो मी अशाच प्रकारे बारीक चिरून घेते आधी. तर इथे मी हे सर्व टोमॅटो बारीक असे चिरून घेतले आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. या तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि हा वाटलेला ठेचा आहे. भरपूर असा हा मिरचीचा ठेचा टाकायचा या तेलामध्ये आणि चांगला परतून घ्यायचा आहे. मिरचीचा ठेचा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथे आपला हा मिरचीचा जो ठेचा टाकला होता तो छान असा परतला आहे. आता हे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेते. एकजीव करून घ्यायचा आहे. वरून कोथिंबीर टाकायची, भरपूर कोथिंबीर टाका, खूप छान लागते ही चटणी. चवीनुसार मीठ टाकते. ठेच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं मी वाटता वेळेस, त्या अंदाजे मीठ टाकायचं.
आता हे मिक्स करून चटणी छान अशी थोडी सुकी होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे हे टोमॅटोमधलं जे पाणी आहे ते सर्व आपल्याला आटवून घ्यायचं. तर 2-3 मिनिटामध्ये टोमॅटोची अशी चविष्ट चटणी तयार होते. हे थोडी सुकी झाल्याच्या नंतर यामध्ये काय करायचं, अर्धा चम्मच एवढी साखर टाकायची. छान आंबट गोड अशी चव लागते. आणि कोथिंबीर टाकायची वरून, मिक्स करून घ्यायचं. साखर थोडीशी वितळली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली ही टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. तर ही टोमॅटोची चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छान रेसिपीसह.